नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 21 July 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय. कांद्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आपल्याला मीडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर या कांद्यासाठी साधारणतः 22 ते 25 रुपये किलोपर्यंत आपल्याला या अशा कांद्यासाठी दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला स्थिर असताना पाहायला मिळतात. तर आवकही आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला जास्तीत जास्त 25 रुपये ते 29 रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर अशा क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः 27 ते 28 रुपये किलो आज या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार आपल्याला दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर नासलेल्या कांद्याची पण आपल्याला आवक आपल्याला मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नासलेल्या कांद्यासाठी दर जे आहे ते आपल्याला कमीत कमी 15 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 22 रुपये किलोपर्यंत आपल्याला नासलेल्या कांद्यासाठी, त्याचबरोबर फुटी असलेल्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहेत आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये आज 29 रुपयापर्यंत आपल्याला जास्तीत जास्त उच्चांकित दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, थोडंसं कमी क्वालिटीमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर अशा कांद्यासाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. साईज मोठे आहे, त्याचबरोबर कांद्याच्या दरामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते. तर बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला 25 ते 30 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर आवक आपल्याला मर्यादित आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर पाहायला मिळालेले आहेत. तर वाढणार कांद्याचे दर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वाढणार की स्थिर राहणार त्याची अजून काही शाश्वती आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण कांद्याच्या दरामध्ये कोणताही बदल 1 ते 1.5 महिन्यापासून कोणताही बदल झालेला पाहायला मिळत नाही आहे. तर क्वालिटीनुसार आवक ही भरपूर आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.